चला मित्रांनो, आज आपण जाणून घेऊयात बायोपेस्टिसाइड विषयी. बायोपेस्टिसाइड म्हणजे काय? नैसर्गिकरित्या आढळणारे सूक्ष्मजीव जसे बुरशी, विषाणू किंवा जीवाणू यांचा वापर आपण किडींच्या रोगांच्या किंवा तणांच्या नियंत्रणासाठी करू शकतो. पहिल्यांदा बघूयात आपण कोणकोणत्या बुरशींचा वापर जैविक कीटकनाशक म्हणून केला जातो. यामध्ये पहिलं नाव येतं Metarhizium. Metarhizium या मित्र बुरशीचा वापर आपण किडींमध्ये येणाऱ्या भुंग्यांना आणि अळींना नियंत्रित करण्यासाठी वापरू शकतो. या मित्र बुरशीच्या संपर्कामध्ये येणाऱ्या किडींना ग्रीन मस्कार्डिन नावाचा संसर्गजन्य रोग होतो आणि अशा प्रकारे किडींवर नियंत्रण मिळवलं जाऊ शकतं. पुढची मित्र बुरशी आहे व्हर्टिसिलियम लॅकिनी. या मित्र बुरशीचा वापर रसशोषक किडींच्या नियंत्रणासाठी होऊ शकतो. यामध्ये आपण खास करून थ्रिप्स नियंत्रण व्हर्टिसिलियम लॅकेनीचा उपयोग करून नक्कीच करू शकतो. यापुढे बघूयात ट्रायकोडर्मा मित्रबुरशींचा वापर आपण कशासाठी करू शकतो. तर या मित्रबुरशी मातीमधून व बियांमधून लागणाऱ्या बुरशीजन्य रोगांच्या प्रतिबंधासाठी वापरल्या जाऊ शकतात. तर मित्रांनो, या काही होत्या महत्वाच्या मित्रबुरशी. यापैकी कोणकोणत्या मित्रबुरशींचा वापर तुम्ही केला आहे आम्हाला कमेंटमधून नक्की सांगा आणि अशाच प्रकारे बायोपेस्टिसाइडचा पुढचा भाग पाहण्यासाठी ग्रीन रेव्होल्युशनला फॉलो करायला विसरू नका.